जाम येथे विदर्भ राज्य मागणीसाठी रास्ता रोको आंदोलन, पोलिसांनी कार्यकर्त्यांना घेतले ताब्यात. विदर्भ राज्याच्या मागणीकरिता माजी आमदार वामनराव चटप यांनी नागपूर येथील संविधान चौकात उपोषण सुरू करण्यात आले आहे. त्या उपोषणाच्या समर्थनार्थ शुक्रवार एकोणतीस डिसेंबरला विदर्भ राज्य आंदोलन समिती, शेतकरी संघटना, स्वतंत्र भारत पक्षाच्या वतीनं नागपूर हैदराबाद राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चौवेचाळीस वरील जाम येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी पोलिसांनी सर्व कार्यकर्त्यांना ताब्यात घेऊन त्यांना समुद्रपूर पोलीस ठाण्यात आणले. आंदोलनांनी विदर्भ वेगळा झालाच पाहिजे अशी घोषणाबाजी केली. यावेळी विदर्भ विकास आघाडीचे संस्थापक अध्यक्ष अनिल जवादे, सरोजताई काशीकर, सुनंदाताई तुपकर, स्वतंत्र भारत पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष मधुसूदन हरणे, शेतकरी संघटना जिल्हाध्यक्ष उल्हास कोटमकर, स्वतंत्र भारत पक्ष जिल्हाध्यक्ष अजाबराव राऊत, जीवन गुरुनले, सुनील हिवसे, मनीष निखाडे, किसनराव शेंडे, सचिन दाते, हेमराज इखार, खुशाल हिवकर, गणेश मुटे, शंकर घुमडे, डॉक्टर अनिल फोकडे, राजेंद्र झोटिंग, चिंतामणी राऊत, भारत चौधरी, सुखदेव पाटील आदींसह विदर्भ राज्य आंदोलन समिती, शेतकरी संघटना, स्वतंत्र भारत पक्ष पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी रोशन पंडित, ठाणेदार संतोष शेगावकर, पोलीस उपनिरीक्षक अनिल देरकर, पोलीस उपनिरीक्षक पाटील आदींसह मोठ्या प्रमाणात पोलीस तैनात होते.
असा कसा होत नाही, असा कसा होत नाही. वेगळा विदर्भ, विदर्भ आमच्या हक्काचा, विदर्भ आमच्या हक्काचा. वेगळा विदर्भ, वेगळा विदर्भ.